आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रसिद्ध बॉडी बिल्डर आणि जिम ट्रेनर असलेला संकेत बुग्गेवारला MD drug तस्करी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. भाजप नेते आणि माजी नगरसेवक असलेले अजय बुग्गेवार यांचा तो मुलगा. गणेशपेठ पोलिसांनी या प्रकरणी मोठी कारवाई केली आहे. sanket buggewar हा 2022मध्ये दिल्लीत येथे झालेल्या बॉडी बिल्डर अँड फिटनेस चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मिळवत मिस्टर इंडियाचा मान मिळवला होता. मात्र अशात गणेशपेठ मध्यवर्ती बसस्थानकाजवळ एका रेस्टॉरंटमध्ये ड्रग्ज देण्यासाठी तो आला होता, ज्याची टीप पोलिसांना आधीच मिळाली होती. तो आपल्या आलिशान अशा ठार गाडीतून आला होता. तो येताच त्याची झडती पोलिसांनी घेतली असता 16 ग्रॅम MD drugs त्याच्याजवळ मिळालं आणि ठार गाडीसह एकूण 18 लाखांचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त केला. प्रणय बाजारे नावाच्या व्यक्तीकडून ही MD आणली असल्याचं तपासात समोर आलं. तशी कबुली संकेतनं दिली. संकेत बॉडी बिल्डर असल्यानं जिम ट्रेनिंग आणि व्हिटॅमिन सप्लिमेंटची विक्री करत होता, पण तो या MD drugs तस्करीकडे कसा वळाला याचा तपास सध्या पोलीस करतायत. आणि या प्रकरणात आणखी कोणाचा संबंध आहे का, की जिमच्या नावाखाली तो ड्रग्जची तस्करी सुरू ठेवत होता, याचाही तपास पोलीस करतायत. या प्रकरणामध्ये आता आणखीन कोणते अपडेट्स येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.